नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजीमध्ये रोटरी ट्रेड फेअरचे भव्य आयोजन. रोटरी ट्रेड फेअर हे प्रदर्शन रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीने व माध्यम प्रायोजक दैनिक महासत्ता यांच्या सहकार्याने दिनांक 4 ते 8 जानेवारी 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यानजीक इचलकरंजीतील मध्यवर्ती ठिकाणी सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत भव्यपणे साकारत आहे. या वर्षीचे रोटरी ट्रेड फेअरचे 23वे वर्ष आहे. इचलकरंजीच्या एकमेव पसंतीचा व ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभणारे हे प्रदर्शन याही वर्षी दिमाखात साकारणार आहे. इचलकरंजी व परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते संस्था यांना आपली उत्पादने ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहेत. या रोटरी ट्रेड फेअरमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू, इलेक्ट्रिकल वस्तू, विविध प्रकारचे मसाले इत्यादी व स्वतंत्र विभागात मांडण्यात येणार आहे. विविध कंपन्या व फर्म यांचे स्टॉल्स यामध्ये new Venus electronics, Gurukrupa electronics, Shivam enterprises अशा विविध कंपन्या यामध्ये सामील होणार आहेत. या सर्व नफ्यातून मिळालेली रक्कम वर्षभर विविध समाज उपयोगी कार्यक्रमासाठी वापरली जाते. गरजू लोकांना मदत, प्लॅस्टिक सर्जरी शिबिर, विविध शाळांना कम्प्युटर बॅचेस समाज उपयोगासाठी वापरली जाते, असे आयोजकांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. या पत्रकार परिषदेस रोटरीचे अध्यक्ष सुनील सातपुते, सेक्रेटरी पंकज कोठारी, रोटरी ट्रेड फेअरचे चेअरमन महादेव खारगे, सेक्रेटरी संजय गायतिडक, प्रोजेक्ट को चेअरमन सुभाष तंगडी, संजय खोत, मनीष मुनोत, नेमिनाथ कोथळे, वसंत पाटील, महेंद्र मुथा, सुशील माहेश्वरी, शरद देसाई, अजित कुर्डे, गिरीश बदानी, पिरगोंडा पाटील, श्रीनिवास दबडे आदी सदस्य उपस्थित होते.